सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांकडून येणारे कलिंगड, टरबूज आणि अन्य फळे सोमवारी चार मार्चपासून कॅरेटऐवजी किलोच्या दरानं खरेदी केले जाणार आहेत.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांकडून येणारे कलिंगड, टरबूज आणि अन्य फळं सोमवार दिनांक चार मार्चपासून कॅरेटऐवजी किलोच्या भावामध्ये खरेदी केले जाणार असल्याची माहिती मार्केट यार्डातील आडत व्यापारी संघाचे अध्यक्ष फैयाज बागवान यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोमवारी चार मार्च रोजी सकाळी साडेसात वाजता समितीचे चेअरमन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन होणार आहे. इतके दिवस कॅरेट किंवा नगावर या फळांची प्रतवारी करून ती लिलावाद्वारे खरेदी केली जायची. यापुढं किलोच्या दरामध्ये याची खरेदी होणार आहे. खाजगी मार्केट किंवा घरोघरी जाऊन विक्री करणाऱ्यांनी अशीच पद्धत सुरू करावी अशी अपेक्षाही यावेळी फैयाज बागवान यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मार्केटमध्ये कलिंगड, खरबूज हा माल जे आहे नगावर वजनावर विकतायत, तरी आपण आपल्या सोलापुरात आम्ही असं ठरवलं आहे की सोमवारपासून हा मा- माल आम्ही वजनावर काढणार आहे. तरी श- सर्व शेतकऱ्याला आम्ही कळवू इच्छितो की सोमवारपासून आमच्या सोलापूर सिद्धेश्वर मार्केट यार्डमध्ये आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सद चेअरमन माननीय विजयकुमारजी देशमुख यांच्या हस्ते आम्ही सोमवारी हे वजनाचं जे प्रोग्राम आहे त्यांच्या हस्ते आम्ही हे उद्घाटन करणार आहे. तरी आम्ही सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणि व्यापाऱ्याला सांगतो की सोमवारपासून आमच्या इथं कलिंगड, खरबूज आणि जे काही फ्रूट आहे, जे आमचे मार्केट यार्डचे पुढच्या भविष्यासाठी जे चांगली गोष्ट राहील, आम्ही यापुढे ते बदलत राहणार आहे. आणि असं आमच्या संघटनेमार्फत आम्ही सगळं बैठक घेऊन हे ठरवलेलं.
या पत्रकार परिषदेला शोएब बागवान, मतीन बागवान आणि इतर व्यापारी उपस्थित होते.